Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to my channel. So guys, आमच्या घरी थोडीशी कलकल दिसली. आज वास्तुशांती आहे, त्याच्यामुळे हा हा दिसतोय, हवा आहे करतोय. आज वास्तुशांती आहे आणि वास्तुशांती सुरू झालेली आहे. तो व्हिडिओ मी तुम्हाला पुढे दाखवते. पण मस्त तयारी केलेली आहे. जरा थोडासा गॅप आहे मध्ये, एक 5-10 मिनिटाचा गॅप घेतलेला आहे, तर तेव्हा मी आता व्हिडिओ शूट करते. पण आता पुढचा व्हिडिओ तुम्ही बघा. वास्तुशांती सुरू झालेली आहे आणि आता याच्या पुढे आता हवन वगैरे होणार आहे. न्यू साडी घेतली आहे, पूजा चालली आहे. घरात काय काय चाललंय ते दाखवते.
आज व्यायाम आहे, आज आज पूर्ण व्यायाम आहे.
तुम्ही निरंजन आणले का?
काय पाहू देणार?
निरंजन आणले का?
9 वाजेपर्यंत येणार.
निरंजन म्हणजे
तू दिवा लावते रोज तेच का?
ते घेऊन घे ना.
नाही, दुसरं अजून आहे का?
ड्रॉवर मध्ये उघडतात एखादी असेल.
नाही येत.
नाही, मग तेच आहे.
ते घासून घे.
थांब गं. हा, हे घेऊन जा. मला एक शेवंतीचं फुल द्या ना.
तुम्ही तेलाचं करता की?
सध्या.
चला, झालं का मॅडम?
येस.
पटकन पटकन चल, उभी राहा इथे, पटकन एखादा फोटो काढून घेऊ दे किंवा तू काय तयारी केली ती दाखव आणि झालंय.
पूर्ण साडी दाखव.
हां, चला. तो रुमाल ठेवून दे.
ओके, बघा आता कसं दिसते.
छान दिसते ना? साडी वगैरे नेसली गेली आहे, बंद झालेला आहे, वेल होते सापडले, नथ आहे, सगळं झालंय. ठीक आहे, चलो भागो. गुरुजी ओरडतात ते आता आपल्या नावाने किती वेळ करताय.
नॅपकिन, नॅपकिन राहिला.
हा, मी आणते. चल चल चला.
एक वरती बारीक बारीक लावा, बारीक.
बसता नाही, खाली बसा, खाली बसू नका. मध्ये बसू नका तिकडे. हा रस्ता जायला राहू दे. इथे शेजारी बसा ना.
उपचारार्थे गन्धाक्षतपुष्पान् समर्पयामि.
अपांपती वरुणाय नमः. तुम्ही हळद कुंकू वाताई. हरिद्रा
कुङ्कुमां सकलसौभाग्यद्रव्यं समर्पयामि.
दोनदा पाणी सोडा. अपांपती वरुणाय
सावधूपं.
तुमच्या क्रमाने होते. हा, एक पेढा देऊन नैवेद्य दाखवलेला पेढा बर्फी का हवे ते ताईला प्रति दोन्ही दिले तरी चालेल. पेढा बर्फी.
नमस्कार.
पेढा दिला बरं का त्यांनी तुम्हाला. हा हा, या पुढे.
सर्गो तथेनाः अन्तर्गृहा मनसा पूयमानाः
अन्तर्गृहानसा हृतस्य धारा अभिजागरे युग्मब्राह्मण स्वाहा। ओम उपास्मय दाता
पवमान
साडीला लावलं का कुंकू?
हो, लाव.
हे वंदे वायू देव विश्वाजातन
इकडे आई गजरे वाटताय सगळ्यांना. पहिला चहा झालेला असतानाही दुसरा चहा पिताना. हा मग घेऊन बघितलं मी. इंदोरहून आत्या आलेल्या आहे, वासंती आत्या. हाय करा. हा असं
आणले का तुम्ही व्यवस्थित सगळं?
लावा आता गजरे लावा सगळेजण. पप्पा काका ची तयारी चालली तोपर्यंत मी रांगोळी दाखवते. बघा ही सुंदर अशी रांगोळी आमच्या काजल मॅडमांनी काढलेली, बाहेरून दाखवते. फुलांचा पण यूज केला आणि मस्त रांगोळी काढली. व्हेरी गुड, खूप छान दिसतंय आज घर. आणि ते मस्त तोरण वगैरे पण लावलंय, हे बघा मस्त. इथे काढल्यामुळे आणखी छान दिसतंय की नाही पावलं. मी नेहमी खाली काढते. हुशार आहे आपली काजल. काय पाहिजे? हां सांडलं, सांडलं नाही ना काही?
नाही नाही ग, सांडायच्या आत म्हटलं याच्यातच घ्या.
हां ही नाही आली का अजून छोटी मनू?
अगं आली ना, काकांबरोबर गेली.
अच्छा काकांबरोबर गेली का?
हो हो, तिला वाटलं जाते का ते काका मामा म्हटलं तर लगेच बसून गेली गाडीवर, लगेच जाते म्हटली मी.
दिसली नाही मला, एकदम बाहेरच्या बाहेर गेली असेल. हा बरोबर आहे, फिरायला पाहिजे तिला.
हा नाही, ते इथं झोपेवर लवकर उठलो ना आम्ही, झोपेवर आली ती आता, म्हणजे जा फिरून ये जरा, नाही तिथून पण ती कुठेतरी उठून गेली असते.
इथे सगळी हा आमचा शंभू असंच आहे ना, आज झोपेतून लवकर उठवल्यामुळे चिडचिड चालली आहे.
ते असं होतं लवकर काय करणार तरी 5 ला हो हो, गोळी दिली.
गोळी असते काय आजींना? घ्या घ्या. इथे शंभू बेबी ना जरा झोपला होता आणि तो उठलाय. <laughs> नंगू आहे म्हणून दात तरी दाखवत. बरं तिरपा बसलाय ग बाई, काही प्रॉब्लेम नाही. गजानन महाराज आणि काजल मॅडम पण आमच्या नवीन साडी नेसून तयारी करताय आता. चला आठ पा नंगू बेबी,
शंभू कसा आहे?
शंभू गजानन महाराज आज तुला साक्षात दर्शन घ्यायचं असेल तर.
नंगू बेबी,
शंभू बेबी का नंगू बेबी?
नंगू बेबी आज हे असे बसले पा आणि वेफर्स खाताय.
एवढूसा आहे तो. असा एका बोटावर उचलेल मी त्याला.
तो असा वजनाने हलका नाहीये, तुला वाटतं असं, आणि इतका हलका नाही तो.
एवढा एवढा मोठा नाही, तो एवढा मोठा नाही, असं नाही. लगेच असं असं झालं.
ए शंभू,
हे पा, वास्तुशांती आहे बहिणीकडे, म्हणून बहिणीच्या बोटांना नेलपेंट लावून न देणं चाललंय. आणि पुढचा नंबर माझा आहे, कारण माझ्या बोटांची नेलपेंट अर्धवट निघालेली आहे.
माझ्या
मी रांगोळी काढली, त्याचे फोटो घेतला की नाही?
व्हिडिओ केला डायरेक्ट.
व्हिडिओ केलाय का?
आणि
घे ना मग. नाही का रांगोळीचा म्हणते.
केला मी व्हिडिओ.
रांगोळीचा पण ठीक आहे.
आणि पहिल्यांदा लावतो आयुष्यात माझ्या हातावर.
हो मग काका तुझी मेहंदी रंगली की नाही का थोडी? पण रात्री 12:30ला काढली आम्ही. जाऊ दे. बघ माझं बोट किती रंगून गेलंय. रंगेल रंगेल, संध्याकाळपर्यंत चांगली रंगून जाईल दोघी हातावर. आपण काय केलं उलट?
एक दिवस आधी काढायला.
नाही, मागे मागे काढायला हवी होती. पुढे छोटंसं फुल काढलं असतं तरी झालं असतं, पण ते आपल्या डोक्यात उमजलं नाही.
आपण नेहमीची सवय पुढेच काढतो.
हा, त्यामुळे ते असं झालं. मला ते झोपेत आठवलं की आपण असं केलं असतं तर आणखीन सोपं झालं असतं. चला काढले. वा वा.
लावू दे ते.
हो
आता कुठे करायचं गुरुजी? आता स्वयंपाकघरात.
स्वाहा.
देवघरात.
ते चालू आहे बरं, गॅस चालू आहे अबोली. अंकल पाहून घे.
थांब एक मिनिट, आपण जाऊ.
थांब बेटा.
इथे करू का?
थांब बघ. ए बाई, थांब.
नाही, अंदाज घेते, अंदाज घेते.
थांब जरा.
अंदाज घेते फक्त.
मला येऊ दे ना.
या, या.
नाही येऊ दे म्हणून ते थांब. अंदाज घे.
येईल का दोन्ही? काकू येतील का दोन्ही?
करू का?
हो.
आहे का पण आला त्याला?
हा, आहे ना.
नाही तर हा, इथे बघ छान.
थोडं पाणी घेऊया, पाणी टाकायचं.
सगळ्या दारांना करा म्हणे.
थोडस हात एक गिटारवरती ठेव जरा. बस.
त्या भिंतीला. खाली दिवा चालू आहे.
व्यवस्थित बघा.
दिवा चालू आहे.
इकडे इथून पुढे हो ना.
कोणी गेलं?
तिचा चेहरा येऊ दे थोडा.
चेहरा येतो का? अबोली?
थोडी मागे बघ बरं. हा, काढला फोटो.
आला का बरोबर?
झाला? नाही पप्पा.
अजून कुठे लावायचं?
त्याला पाण्याचं थेंब पाहिजे का?
काय आहे सध्या? इथे लावू?
इकडे बघ.
लावू का?
इकडे बघ.
संडास बाथरूमची दारं सोडून सगळे दारांना
चल.
दार असं लावून असं लावलं नाही मग, म्हणजे असं कोपऱ्यात येणार नाही. ते मला दार लाव, दार लावून असं इथले इथे असं तुला असं कर.
नाही नको.
लावू नको म्हणजे.
चेहरा दिसणार नाही ना मग.
बरं, असा दिसतोय का चेहरा?
हो.
आणि थोडी इकडे बघ आणि तू चेहरा दिसू दे.
हा.
लाव लाव.
हा.
इकडे बघ ना.
बस.
आता ह्या भिंतीवर कुठे लावायचं?
ओम ब्रह्म
चल तिकडे. प्रतीक, पाणी टाक आणि कालव थोडं व्यवस्थित. कोरडं कोरडं झालंय ते. आ? टाकलंय. घट्ट कर आपला पेस्ट कर, पण चांगली कर. नको. हे ना चुकीचं लावलंय. हा घ्या भाग. हा हा घ्या, हा घ्या, मी दिलाय. हा तू कर. मग दोघीकडे असू दे.
जा आता ते दुसरं दोघी बेडरूमच्या याला कर.
शुभ लाभ लिहायचंय म्हणा.
बाहेरच्या डोअरला शुभ लाभ लिहायचंय.
नाही, पप्पाला विचार कुठे कुठे लिहायचंय.
बाहेरच्या डोअरला सांगितलंय.
फक्त का?
हो. हा देते. काजल, ते तुला मी माझा मेडिकल बॉक्स दाखवला ना, त्याच्यामध्ये बर्ड्स आहे, दे बरं. लावलं ते शुभ लाभ लिहायचं आता हा कुंकवाने.
व्यवस्थित आलाही नाही.
हा बरोबर, व्यवस्थित आहे.
आता हात लाव प्रतीक तिथे. नुसता करतोय असं कर. हा हा, हात लावतो तो, हात लावतो. बस बस, झालं झालं.
आता गणपतीच्या डाव्या साईडला शुभ, उजव्या साईडला लाभली.
भात काढून ठेव.
ते संध्याकाळी UI developer येणार आहेत ते बरोबर दिसतंय.
हा बरोबर.
तेवढं ज्ञान तुला आहे, आता आम्हाला नाही बाकीचं.
चला.
शुभ लाभ पप्पाला विचार. नाही, गणपती जवळ येऊ दे. गणपती जवळ वर वरली.
गणपती जवळ ना. शुभली इथं लाभली इथं.
आणि छान हे बघ.
व्यवस्थित का ना.
अरे तशी नाही, अशी उभी लावायची.
ठिपके ठेव. शुभली तिकडे खालून सुरुवात केली एकदम.
पण आता निमेजर भावे आणि रेणुका स्वरूप इथे आहे, पण त्यांना सगळं मराठी काही जमत नाही. पहिला का दुसरा असं करतात.
हो.
बस, हा व्यवस्थित झालं.
ॐ भृङ्गराजाय नमः स्वाहा. ॐ मृगाय नमः स्वाहा. ॐ पितृभ्यो नमः स्वाहा. स्वाहा.
आता एक 2 मिनिटं इथे या.
चहा घ्या.
चित्रा भूवधूते सदा कया सुचितया केतुं गृणन्न केतवे पेशो मर्यादे.
तुझा
बस खाली.
आसन देऊ का बसायला?
कलशातलं पाणी घालायचं.
हे सरकव का?
नाही नाही.
पाणी घाल.
थांबा.
किती पाणी टाकू?
नमो वरुणाय म्हण.
नमो?
थोडंसं घाल. वरुणाय.
नमो वरुणाय.
हां.
नमो वरुणाय. बस.
ये आता मागे.
तिथे दोन पणत्या आणि वास्तुपुरुषाची जी मूर्ती असते ना, ती ठेवायची असते.
हा.
जाईल बरोबर.
झालं का?
हो हो हो.
गंध फुलवा.
हा, गंध फुलवा.
हात जोडून उभा राहा.
दोघांनी उभे राहा.
दे इकडे माझ्याकडे.
धनधान्यादि समृद्धम कुरु सर्वदा.
धनधान्यादि समृद्धम
हात खाली कर बरं प्रतीक.
पूजितोसी मया वास्तो होमाद्यै अर्चनैः शुभैः प्रसीद पाहि विश्वेश देहि मे ग्रहजम सुखम.
पूजितोसी मया वास्तो होमाद्यै अर्चनैः शुभैः प्रसीद पाहि विश्वेश देहि मे ग्रहजम सुखम.
नमस्कार करा दोघांनी. ही वास्तूची प्रार्थना.
थोडी हळू चालशील हा?
हा, तेल घाल नाही काय.
हो, ते इकडे बघ बरं. हो तिकडे. थांबा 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 पप्पा, थांबा एक मिनिट. हां, इकडे बघा. थांब रे. हां.
तेलात तेलात.
आता हिला म्हणा तिकडे, इकडे बघ ना. हां.
काय म्हणतो ते काय? हे डोक्यावर घ्यायचंय का?
हो, ते डोक्यावर घ्यायचं असतं आणि इथे औक्षणाची तयारी चालू आहे.
हे एकाला द्या.
तो दिवा लावा.
दिवा लावा आई. आई त्यांना आई असेल ना की नाही?
जमते का?
हां, तिचा चेहरा दिसत नाही.
उजवं पाऊल टाकू आधी.
फोटो काढ, फोटो काढ.
मागे तू उजवं पाऊल टाक. मागे सगळ्या घरात फिरायचं.
सरका
मागे हो, तिला कळलंय काय करायचं.
यदुत्पदं
जा.
कपाट उघडून दाखवा.
हे उघडा उघडा आहे.
एखादा उघड बस, सगळं नाही, एखादा उघड बस झालं. ठीक आहे, चला, दोन्ही हाताने पकड.
थांब, येऊ नको, थांब.
थांब तिथेच. हा लाईट लाव ना. ये.
बाल्कनी पण दाखवायची का?
हो हो, घर आहे ते. एक मिनिट, दिवा लावतो परत.
आता राहू दे, आता झालंय शांत.
नाही, पुढे पाहिजे 2 मिनिटं म्हणे, पुढे न्यायचं मग त्याला.
अक्षर टाकावं लागेल ते बाजूला. बाप खाली सरकतो ना.
थोडं अक्षर टाका.
सो गाईज, आता पूजा झाली आणि आता आहे जेवायची वेळ. नैवेद्याचं सगळं ताट वाढलेलं होतं. देवाजवळ पहिले नैवेद्य दाखवायचं आणि मग सगळ्यांना जेवायला बसवायचं.
हा घे, कुठला पण घे, चमचा घे. हा, घे रे बाळा.
चला कर.
प्राणाय स्वाहा, प्राणाय स्वाहा, प्राणाय स्वाहा, प्राणाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे.
चला.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे
वागता आलं पाहिजे.
अगं ताई, दोन ग्लास दे, मठ्ठ्याला वेगळा दे, पाण्याला वेगळा दे. दोन ग्लास दे.
छोटा द्या मठ्ठ्याला एवढा.
तुमच्या दोघांची जागा ठेवली. पाणी, पाणीसाठी ग्लास. अगं आपली पुढचं आणणं.
प्रतीक्षा, ये गं. ये ये.
मला भाजी काढून आणतो याच्यात ताई. हो, ही भाजी आण छोल्यांची.
हे घे. बस बस.
मीठ नाही, मीठ.
खीर द्या काकू.
मीठ टाक म्हणा, पिऊन बघ आधी थोडस.
नाही.
हे पाणी आणा.
पाणी आणा कोणी. पाण्याचं द्या बरोबर. खीर कुठे घेतली आहे?
वाढली तिने.
हा, लाव काकांना कुंकू लाव.
कुंकू लावायला काय अडचण, घरातलेच माणसं आहे तुमच्या ते.
हे घे. मला पण असे 11 लोक मी कुंकू.
सगळीकडे वाट ग हा.
अबोली, पाणी आण, पाणी आण.
सहज होते नाम घेता पुकाते जीवन करी जीवित्वा हे पूर्ण ब्रह्म उदर भरण हे ताणी ते यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ.